सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या ओझरमधून एक मोठी बातमी समोर आलेली आहे. ओझर येथील बाणगंगा नदीला पूर आलेला असून या पुराच्या पाण्यात एक युवक वाहून गेलेला आहे. पूर पाहण्यासाठी आलेला युवक पुराच्या पाण्यात वाहून गेलेला आहे. विठ्ठल शिंगाडे असं पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या युवकाचं नाव आहे. ओझर येथील 16 नंबर चारीजवळ ही घटना घडली आहे. तोल जाऊन पुराच्या पाण्यात पडल्यानं पाण्याच्या वेगाबरोबर हा युवक वाहून गेलाय. दरम्यान आपत्ती व्यवस्थापन पथक घटनास्थळी दाखल झालेला असून युवकाचा शोध घेतला जातोय. तसेच पोलीस प्रशासन देखील घटनास्थळी दाखल झालेले आहे. नाशिक शहरासह संपूर्ण जिल्हाभरात मुसळधार पाऊस कोसळत असून नागरिकांनी घराबाहेर पडू नये, तसेच जीव धोक्यात घालून पुराचे पाणी पाहण्यासाठी गर्दी करू नये असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून केले जात आहे. Azhar Qadri, Nashik news, Ozar.